दोन्ही टीम या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. दोन्ही संघाचं अभिनंदन
त्याला पण प्लेअर म्हणायचं. इथं तिथं जाते घेते पुढची
आणि स्वागत. raipatan.
ते तर फटकी मारून घे.
या या इकडं. ए माया दामनकरला बघितल्यावर गोट्या चावचाळ आहे एकदम.
वाटोळ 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 मंदरू.
ये ए हा, सामन्याला सुरुवात झालेली आहे. raipatan विरुद्ध मंदरूळ असा हा चाललेला सामना. मंदू हा नेवरेकर बघूया. मैदान खणायला काल जो होता इथे मैदान तयार करायला मंदू. हा. तुम्हाला वाटेल त्याचे डोळे बंद आहेत, पण बघतोय सगळ्यांना तो मंदू. आणि पगडी टाकाल.
व्यायाम करायत नाही इथं शहाणा. हे व्यायाम करायचं की इथं हा इथं ए इथला आहे व्यायाम करा नसतो मंदू.
हे घे ना, मंडळाचे अध्यक्ष लिंगायत सर थोडस मार्गदर्शन करतायत आपल्या टीमला. जिजामाताची टीम आहे. सरांच्या हातात काठी द्यायची एक. अरे हुल देत आहेत, हुल देत आहेत, हुल द्यायचे सगळे रायपाटणला.
धर धर धर.
अरे
किती स्लो आले ते तरी. पडेल म्हणून थांबला देऊ. चांगला असतो तो ओढत नेला असता.
रायपाटणला पॉइंट मिळालेला आहे.
तर
नमसे नमसे गेलेला आहे खेळासाठी आणि जबरदस्त असं
कोणासारखी लात
केलेला आहे आणि खेळाडू बाद झालेला आहे मंदरूळचा.
नुसतं गेला लात मारून गेला तरी ह्याला माहिती झाला ना.
मी मगाशी लिंगायत सरांचं नाव घेतल्यावर खेळाडू पण जरा उत्तेजित झाले. लिंगायत सरांमुळे ते घाबरलेले आणि खेळ चांगला दाखवत आहेत करून. बांबरकर, संदेश बांबरकर, वरच्या व्यायामशाळा raipatan यांच्या सालाबादप्रमाणे चाललेली कब्बडी स्पर्धा. मंडळाचे अध्यक्ष लिंगायत सर, उपाध्यक्ष सतीश पासे, सचिव बाबा शेटे आणि खजिनदार गोपीचंद कारेकर, त्याचप्रमाणे सदस्य गोपीनाथ नेवरे, मंगेश पराडकर, किशोर गुरव.
पडाय बघत नाही खाली. घाणच होतं पडला घाण म्हणून खाली पण.
मंदारनी जर सुपर रेड मारली तर तनु नेवरेकर कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक जाहीर झालेलं आहे. परंतु काय माहितीये, तुमच्या 500 आकड्याने आमचा घसा इकडे कोरडा होतो आणि 500 रुपये जमा करायचे मंडळाकडे.
अरे लांब थांबा की रे, ते घ्यायला पाहिजे का?
मंदूर सुपर टॅकलचा जो चान्स आहे मंदरूळ संघाकडे, छोटासा खेळाडू आहे पकडसाठी.
तो ढुंगणाला लावतो हात. वाटो.
अरे छोटासा खेळाडू आहे,
कबड्डी म्हणतच नाही.
ते हुंदे बिंदास दे, काय नाही, हे खेळत नाही जास्त.
पुढे निघाला.
जबरदस्त खेळाडू आहे बांबरकर, जबरदस्त असा खेळाडू. मागे मला वाटतं खेळताना त्याच्या दाताला लागलं होतं. 4 पॉईंट मिळतात ते raipatan संघाला. जिजामाता संघ यंदा रौप्य महोत्सव असल्यामुळे आपण मोठे पारितोषिक ठेवलेले आहे.
हात थोडं टोपला इथं
प्रथम पारितोषिक आहे ते 5001, द्वितीय 3001 आणि तृतीय 2001. 10-2 गुणफलक आहे 10-2. raipatan 10, मंदरूळ 2. मंदरूळवाले मला वाटतं हाफ टाइम नंतर आपला गेम दाखवणार आहे, त्यामुळे raipatan संघाने हुरळून जाऊ नये.
हे काय छत्ता छत्ता बघ. साहेबांचा छत्ता बघ.
पहिल्या प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे ते धनवर्धिनी पतसंस्था raipatan यांच्याकडून 5001 रुपयाचं पारितोषिक आम्हाला देण्यात आलेलं आहे. तरी सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचा आभार मानायचे. त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक आहे ते वरचाई व्यायामशाळा यांच्याकडून आहे आणि 3001 रुपयाचं. आणि तृतीय पारितोषिक आहे ते बाळाशेटे यांच्याकडून 2001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि कोण देणगीदार आजूबाजूला असतील तर त्यांनी सढळ हस्ते वैयक्तिक द्यायचं चालेल. आणि त्याचप्रमाणे वैयक्तिक खेळासाठी आहेत, वैयक्तिक म्हणजे जो उत्कृष्ट चढाई त्याच्यासाठी 1000 रुपये आणि उत्कृष्ट पकड त्याच्यासाठी 1000 रुपये आणि चषक असे इथे लावण्यात आलेले आहे.
सगळ्या पांड्या जायला काय? पुष्पांड भीम आहे की भीम आहे. जायचं नुसतं बाहेर
साई 18 नंबर जर्सी परिधान केलेला साई, बघूया धष्टपुष्ट असा खेळाडू आणि मंदरूळचे छोटे छोटे खेळाडू आहेत, परंतु तेवढाच
वरी कधी धरायचं नाही, उपयोगच नाही वरी धरून.
बोनस +1 2 पॉईंट मिळतात ते raipatan संघाला. फर्स्ट टाइम आउट घेतलेला आहे तो.
बरं आलो. येतो सर, इथं बस.
यानंतर होणारा सामना राजापूर विरुद्ध आदर्श विद्या मंदिर वाटूळ असा.
रोटी जोडायला.